नमस्कार, मी संदीप बेसरकर, Wani News twenty four या मराठी न्यूज चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचे स्वागत करतो. आजच्या भ्रष्टाचारी युगात इमानदार माणूस मिळणे कठीणच झाले आहे. तरीही आजच्या युगातही इमानदारी कायम असल्याची घटना घडली आहे. नांदेपेरा येथील रहिवासी सुशीला बंडू चांदेकर ही महिला चंद्रपूर घाटंजी एस टी बसमध्ये बसून वणीसाठी प्रवास करीत होती. तिचेजवळ सोन्याची पोत होती. ती तिने पर्समध्ये ठेवली व ती पर्स बसलेल्या सीटवरच पडली. वणी येथे उतरून ती आपल्या गावी नांदेपेरा गावाकडे निघून गेली. चंद्रपूर घाटंजी बस वणीवरून घाटंजीकडे निघाली. या बसमध्ये वणी बसस्थानकावरून मुर्धुनी येथील संदीप भोयर आपल्या सासूरवाडीला जायला त्याच बसमध्ये बसले आणि ज्या सीटवर सुशीला चांदेकर बसल्या होत्या त्याच सीटवर संदीप भोयर बसल्याने त्यांना काहीतरी रुतल्यासारखे वाटले. पाहिले तर छोट्या पर्समध्ये सोन्याची मण्याची पोत दिसली. त्यांनी लगेच वणी पोलीस स्टेशनला फोन लावून याबाबत माहिती दिली. मात्र कुणीही तक्रार दाखल न केल्याने ती सोन्याची पोत संदीप भोयर यांनी ठेवून मीडियाच्या माध्यमातून व्हॉट्सअपद्वारे इतर ग्रुपवर पाठवली आणि नांदेपेरा येथील सुशीला चांदेकर या महिलेची पोत असल्याचे कळले. याबाबत चौकशी करून त्या महिलेला वणी पोलीस स्टेशन येथे बोलावून सतरा मेला दुपारी प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक अपसुंदे साहेब, गुल्हाने साहेब, मुर्धुनीचे पोलीस पाटील श्रीकृष्ण धोटे, नंदाताई गुहे यांच्या समक्ष संदीप भोयर यांनी ही सोन्याची पोत सुशीला चांदेकर या महिलेला परत केली. गरीब महिलेला हरवलेली पोत परत मिळाल्याने तिने संदीप भोयर यांचे आभार मानले. या घटनेतून आजही इमानदारी आणि माणुसकी जिवंत असल्याचे स्पष्ट झाले आहे.
सोनंच आहे ते.
ठीक आहे दादा. वणी बसस्टँडवरून माझ्या सासूरवाडीला एक तारखेला वणीवरून घाटंजीसाठी बसस्टँडवरून निघालो, तर काही अंतरावर गेल्यानंतर पा पाठीमागून काहीतरी रुतल्याचा भास झाला. तर मागे वळून बघितलं असता सोन्याचे म्हणजे एखादे पाकिट मिळालं. त्या पाकिट खोलून बघलं असता त्याच्यात सोन्याची पोत आणि एक त्या पावतीचं पावती मिळाली त्या सोन्याची. तर ते सोनं आहे असं लक्षात आल्यानंतर मग आम्ही लगेच पोलीस स्टेशनला फोन लावला. फोन लावल्यानंतर त्यांना सांगितलं की अशा अशा प्रकारचं मला सापडलेलं आहे, तर कोणी रिपोर्ट दाखल करेल तर ते माझ्याजवळ उपलब्ध आहे. त्याच्यानंतर माझा चार दिवस मुक्काम झाला सासूरवाडीला, इंजाळा गाव आहे माझं सासूरवाडी. तर तिथून वापस आल्यानंतरही काही पोलीस स्टेशनला चौकशी केली असता कोणी आलं नाही त्यांच्याकडून असं कळलं. त्याच्यानंतर मी आमच्या गावचे पाटील साहेब अ, बापरावजी धोटे आणि आमच्या शिवसेना प्रमुख, श- शाखा प्रमुख अ, नंदाताईजी गोहे अ, अ, यांना कळवलं की माझ्यासोबत असं असं सोनं मला सापडलं आहे, पण पोलीस स्टेशनला काही त्याचा रिस्पॉन्स मिळाला नाही. तर तुमचे काही व्हॉट्सअप ग्रुप असेल तर त्याच्या माध्यमातून अ, तुम्ही हे हे करावा, माहिती करा, तर ज्याचं असेल त्याला मिळून जाईल. तर म्हणून आमच्या गावचे पाटील साहेब आणि आमच्या वहिनी नंदाताई यांनी बरेच अ, प्रयत्न करून मग ते संपर्क मिळवला त्यांचा आणि आज रोजी आपण त्यांच्या सुपूर्द केलं वणी.
बंडू चांदेकर. आता मला काही लक्षात नाही पडली पोत पडली तर, पण आता त्या भाऊले, संदीप भाऊले सापडली, त्यांनी परत वापस केले, त्याचे आभारी मानतो.
तालुका प्रमुख सुनंदा गुहे. अं, चार दिवसाच्या आधी मला याचा फोन आला की मला सोनं सापडलं आणि मला ते पोलीस स्टेशनला जमा करायचं. मी म्हटलं जसं पोलीस स्टेशनला उठाठेव होईल, आपण ग्रुपवर टाकू बा. तर त्यांनी सांगितलं नाही, त्यांना फोन केला तर त्यांचं पहिले हे करावं लागेल. मला असं वाटते माणसाने सोन्यासारखं असावं, पण सोनं माणसाला अहमपणा देते. माणसानी परिसासारखं असावं. परीस म्हणजे ज्याच्यासोबत राहिलं तर परिसाला घासलं की सोनं होते, तसा हा परिसासारखा आपला संदीप भोयर आज या माऊलीला मिळाला आणि असे कार्य कोणीच करत नाही. तर त्याचा तो प्रामाणिकपणा हेच आमचं अं, हा परीस समजतो मी आणि यांचं सोनं त्यांना परत मिळालं.